भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चवदार तळ्याचं पाणी प्यायल्यानं आम्ही अमर होऊ अशातला भाग नाही. आजपर्यंत ते प्यायलो नव्हतो तेव्हा काही मेलो नव्हतो. आम्ही इथं पाणी पिण्यासाठी जमलेलो नाही. आम्ही ही माणसं आहोत हे सिद्ध करण्यासाठी जमलो आहोत. ही सभा समतेची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गरजत होते आणि सहस्त्रावधींच्या वेदनांना आवाज मिळत होता. त्या सभेत गरजणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यांसमोर त्यावेळी साताऱ्यातल्या शाळेतले दिवस तरळत होते. ते पुन्हा भूतकाळात गेले होते. सगळीच मुलं तहान लागल्यावर माठात हात घालून पाणी पिणारी. या साध्या सुखापासून एकच मुलगा वंचित होता. तहानेनं व्याकुळ आहे, घसा कोरडा पडलेला आहे, पाणी समोर आहे. काही जण पाणी पित असताना त्याला मात्र पाण्याला शिवण्याची मुभा नाही, कारण आज शाळेतला शिपाई रजेवर आहे. तो मुलगा ज्या जातीत जन्माला आला त्याची कठोर शिक्षा त्याच्या निरागस वयात तो भोगत होता. शिपाई असेल तेव्हा तो पाणी त्याच्या ओंजळीत टाकत असे आणि तेव्हाच तो पाणी पिऊ शकत असे. शिपाई नाही त्या दिवशी पाणी नाही याची खुणगाठ त्यानं मनाशी बांधली होती. पराकोटीच्या या अन्यायाविरोधात उभं ठाकण्यासाठीच त्याचं ते वय नव्हतं. पण त्याच्या मनातली आग बाहेर पडली महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या दिवशी. त्याच्या तोंडून बाहेर पडलेले उद्गार समतेच्या युगाची ललकारी होती. दुष्काळाच्या खाईत लक्षावधी माणसं गमावणाऱ्या या देशातल्या पाण्याचं महत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या इतकं कुणाला समजणार? दामोदर खोरे प्रकल्प, भाक्रा नांगल धरण, हिराकूड या साऱ्या महाकाय धरणांचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या देशाला पाण्याच्या व्यवस्थापनासाठी केंद्रीय जल आयोगाची गरज मांडून ते प्रत्यक्षात आणणारा हाच महामानव होता. ज्याला पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं त्यानं या देशाची तहान भागवण्याची, शेती समृद्ध करण्याची पायाभरणी केली. बाबासाहेबांचं जीवनकार्य त्यांना युगपुरुषाच्या उंचीवर घेऊन जातं. एका नजरेत सामावणार नाही असे असंख्य पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वात होते. त्या प्रत्येक पैलूसाठी महापुरुषांच्या पंक्तीत जाऊन बसण्याची त्यांची योग्यता होती.
आधुनिक जीवनाचं असं एकही क्षेत्र नाही ज्यात कार्यरत असलेल्या व्यक्तीला कर्मयोग्याचं उदात्त उदाहरण म्हणून बाबासाहेबांचं स्मरण होणार नाही. बुद्धीनं तीक्ष्ण, विचारांना तरतरीत असलेल्या बाबासाहेबांचं जीवन एका अथांग संघर्षाचं उदाहरण आहे. आपलं अलौकिकत्व प्रत्येक पावलावर त्यांना सिद्ध करावं लागलं. जन्मापासून सुरू झालेल्या या संघर्षानं मृत्यूपर्यंत त्यांची पाठ सोडली नाही. इंदूरजवळच्या महू इथं बाबासाहेबांचा 14 एप्रिल 1891 रोजी जन्म झाला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यात त्यांचं मूळ गाव होतं. त्यांचं खरं आडनाव संकपाळ. आजोबा आणि वडील दोघंही लष्कराच्या सेवेत होते. बाबासाहेबांचे वडील रामजी यांनी तर लष्करात सुभेदार मेजर पदापर्यंत मजल मारली होती. नोकरीनिमित्त रामजी महू इथल्या लष्करी बराकीत असतानाच बाबासाहेबांचा जन्म झाला. कुटुंबाचा पसारा खूप मोठा. रामजी आणि भीमाबाईंना एकूण 14 मुलं झाली. त्यातलं शेवटचं अपत्य भीमराव. कोणतंही छोटं मूल व्रात्य आणि खोडकर असतं. याला भीमा तरी कसा अपवाद असणार? कुटुंब राहत होतं तिथं पिंपरीकर म्हणून आणखी एक बिराड राहत असे. त्यांची बायको साधी आणि सरळ. छोटा भीमा त्या भाबड्या बाईला आपल्या खोड्यांनी सतावत असे. या बाईंकडची कोंबडीची अंडी लांबवणं हा तर भीमाचा आवडीचा विषय. भीमाच्या या खोड्यांनी कातावलेल्या पिंपरीकर बाईंबरोबर होणारी भांडणं सोडवताना कुटुंबियांची पुरेवाट होत असे. लहानपणी केवळ एवढंच नाही तर अस्पृश्यतेचा पावला पावलावर येणारा अनुभव त्यांना घ्यावा लागत होता. एकदा स्पृश्यांच्या पाणवठ्यावर पाणी पित असताना त्यांना गुरासारखं बडवण्यात आलं. रेडे भादरण्यासाठीही सहज तयार होणारा न्हावी भीमाची
Sample complete. Ready to continue?